चरैवेति चरैवेति भारतातील परिक्रमा, यात्रा आणि वारी. सौ दीपाली पाटवदकर. परिक्रमा, यात्रा आणि वारी या तिन्ही शब्दांसाठी इंग्रजी भाषेत एकच शब्द आहे, पिलग्रिमेज. भारतात मात्र वेगवेगळ्या प्रकारच्या धार्मिक प्रवासांसाठी हे तीन वेगळे शब्द योजिले आहेत. तिन्ही प्रकारात भक्तिभावाने एखाद्या पवित्र ठिकाणी पायी चालत जाणे अभिप्रेत असले तरीही त्यांच्यामध्ये फरक आहे. यात्रा म्हणजे एखाद्या देवस्थानाला जाऊन परत घरी येणे. मग ही यात्रा एखाद्या मंदिराची असेल, जसे अमरनाथ यात्रा, किंवा एखाद्या गावाची असेल, जसे काशी यात्रा. ही समूहाने, कुटुंबाने किंवा एकट्याने देखील केली जाते. यात्रेचा एक प्रकार म्हणजे परिक्रमा किंवा प्रदक्षिणा. मग ती प्रदक्षिणा नदीला असेल, गावाला असेल किंवा पर्वताला सुद्धा असू शकते. परिक्रमेत ज्या ठिकाणाहून चालायला सुरुवात केली तिथून नदीला, पर्वताला आपल्या उजव्या बाजूला ठेवून प्रवास केला जातो. प्रदक्षिणेला जिथून सुरुवात केली त्या ठिकाणी परत आले की परिक्रमा पूर्ण होते. परिक्रमा सहसा एकट्याने किंवा सोबतीने केली जाऊ शकते. यात्रेचा अजून एक प्रकार म्हणजे वारी. वारी ही वारंवार केली जाते, प्रत्येक वर्षी केली जाते. ह्या वर्षी पंढरीला जाऊन यायचं, परत पुढच्या वर्षी जायचं, पुन्हा जायचं, पुन्हा पुन्हा जायचं. वारी मात्र एकट्याने नाही, तर समूहानेच केली जाणारी धार्मिक यात्रा असते. कोणत्याही प्रकारच्या धार्मिक यात्रेची काही बाह्यचिन्ह असतात, जसे यात्रेकरूचा पोशाख. उदाहरणार्थ शबरीमाला यात्रेला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची पद्धत आहे. पंढरीच्या वारकऱ्यांच्या हातात ध्वज असतो. हातातील भगवा ध्वज नाचवत ते पंढरीला जातात. हिंगलाज माता यात्रेला लाल रंगाचे ध्वज घेऊन चालतात. काही यात्रांमध्ये हातात जपमाळ, कमंडलू इत्यादी असतात. यात्रेच्या दरम्यान यात्रेकरू शाकाहार करतात. काशीला गेले की काहीतरी वाईट सवय सोडून येतात. ही बाहेरची यात्रा झाली. तशीच एक आंतरिक यात्राही घडते. बाहेरून जसे तीर्थस्थानी जाऊन देवाचे दर्शन घ्यायचे आहे, तसे यात्रेच्या दरम्यान आतमध्ये जाऊन आपल्या अंतरातील ईश्वरापर्यंत पोहोचायचे आहे. मग यात्रेकरूची जशी बाहेरची चिन्हे असतात, अशी आतली चिन्हही असतात. यात्रेकरूची आंतरिक चिन्ह आहेत आक्रोध, अपरिग्रह, अहिंसा, अस्तेय, सत्यवचन इत्यादी. ज्याने अशी आतली यात्रा केली तो सर्वांकडे समतेने पाहू लागतो. सगळेजण एकाच ईश्वराची रूपं आहेत असे त्याला वाटू लागतं. यात्रा करणारा आधी शरीराने यात्रा करतो आणि मग शरीराबरोबर आतील यात्रा घडू लागते. यात्रांमध्ये विविध परिक्रमा अतिशय लोकप्रिय आहेत, जशी नर्मदा परिक्रमा. या परिक्रमेची सुरुवात सहसा चातुर्मास संपल्यावर केली जाते. नर्मदा नदी न ओलांडता पूर्ण नदीला प्रदक्षिणा घातली जाते.
तटाने जात जात असता किनाऱ्यावरील तीर्थक्षेत्रांना भेट दिली जाते. या परिक्रमेचा मार्ग 2500 किलोमीटर लांबीचा असून तो पार करायला 3 वर्षापर्यंतचा कालावधी लागू शकतो. नर्मदा नदीच्या परिक्रमेसारखी कैलास पर्वताची परिक्रमा केली जाते. तिबेटमधील कैलास पर्वताला अर्थात शिवपार्वतीच्या निवासाला ही प्रदक्षिणा घातली जाते. उत्तर प्रदेशातील ब्रजमध्ये गोवर्धन पर्वताची परिक्रमा केली जाते. ज्या पर्वताची पूजा कधी श्रीकृष्णांनी केली होती त्या गोवर्धनाला प्रदक्षिणा घातली जाते. महाराष्ट्रात रायगड जिल्ह्यातील हरिहरेश्वर मंदिराचा प्रदक्षिणापथ डोंगराच्या भोवतीने आणि समुद्राच्या काठाने जाणारा 1 कोस अंतराचा निसर्गरम्य मार्ग आहे. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथील ब्रह्मगिरी पर्वताला श्रावण महिन्यात परिक्रमा करायची पद्धत आहे. 700 वर्षांपूर्वी विठ्ठलपंत आणि रखमाबाई या दाम्पत्याने निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई या आपल्या अपत्यांना घेऊन ही परिक्रमा केली होती. त्यावेळी एका वाघाने हल्ला केल्याने त्यांची निवृत्तीपासून ताटातूट झाली. लहानगा निवृत्ती एका गुहेत आश्रयासाठी गेला. तिथे त्याची गहिनीनाथांशी भेट झाली. निवृत्तीला गुरु भेटले. त्याच्या जन्माचा उद्धार झाला. निवृत्तीनाथ परत आल्यावर आपल्या भावंडांचे गुरु झाले. त्या परिक्रमेचे पर्यवसान या भावंडांनी केलेल्या भागवत धर्माच्या स्थापनेमध्ये झाले. त्या परिक्रमेने निवृत्तीचाच काय, पूर्ण महाराष्ट्राचा उद्धार केला. गुजरातमधील दत्तस्थान गिरनार पर्वताला देखील परिक्रमा केली जाते. तामिळनाडूमधील अरुणाचलम पर्वताची परिक्रमा केली जाते. त्याला प्रदक्षिणा म्हणजे शंकराला प्रदक्षिणा घालण्यासारखे आहे, कारण हा पर्वत साक्षात शंकर आहे असे मानले जाते आणि त्यावर उगम पावणारे सगळे झरे त्याच्या जटेतून वाहणाऱ्या गंगेच्या धारा. नदी डोंगरांना जशी परिक्रमा आहे तशी काही गावांना देखील परिक्रमा केली जाते. त्यामध्ये तेथील विविध तीर्थस्थळांचे दर्शन घेतले जाते. काशीची पंचक्रोशी परिक्रमा, अयोध्येची पंचक्रोशी परिक्रमा, व्रजची 84 कोस परिक्रमा, वृंदावन परिक्रमा, कुरुक्षेत्राची 48 कोसांची परिक्रमा जी महाभारतातील विविध स्थानांचे दर्शन घडवते. अशा अनेक परिक्रमा भारतभर फार पूर्वीपासून प्रचलित आहेत. विविध यात्रांचा विचार केला असता त्यात सर्वात प्राचीन आणि महत्त्वाची आहे काशी यात्रा. काशी यात्रा केली की जीवन सफल झालं अशी धारणा आहे. काशी यात्रा करण्यासाठी भारतातल्या प्रत्येक ठिकाणाहून लोक येतात. काशी यात्रा किती महत्त्वाची होती हे खालील गोष्टींवरून लक्षात येईल.
12व्या शतकात इस्लामी शासन काळात काशी प्रयाग यात्रा करणाऱ्या हिंदूंवर जिझिया कर लादला होता. त्यावेळी पहिला होयसळ राजा वीर नरसिंह दुसरा याने प्रजेच्या काशी यात्रेच्या यात्रेकरूंकडून जिझियाची सोय व्हावी म्हणून हेब्बळले गावाचा महसूल लावून दिला होता. त्या निधीतील काही भाग हा काशीच्या मंदिरातील व्यवस्था चालू राहावी यासाठी देखील दिला जात होता. काशी यात्रेप्रमाणे प्रसिद्ध आहेत काश्मीरमधील अमरनाथ यात्रा, जम्मूची वैष्णोदेवी यात्रा, गिरनार यात्रा, चारधाम यात्रा, कावड यात्रा, श्रीशैलम यात्रा इत्यादी. महाराष्ट्रात खंडोबाची यात्रा आहे, मांढरदेवीची यात्रा आहे, प्रयागहून रामेश्वरला अभिषेकासाठी पाणी नेण्याची यात्रा आहे. कावड यात्रेत आसाम, बिहार, बंगाल, उत्तर प्रदेश आणि छत्तीसगड येथील शिवभक्त खांद्यावरून कावडीमधून गंगेचे पाणी वाहून आणतात. या पाण्याने शंकराला जलाभिषेक करतात. उत्तरेतील ही मोठी यात्रा असून आदमासे 3 कोटी लोक ही यात्रा करतात. पाकिस्तानमध्ये असलेल्या हिंगलाज मातेची यात्रा देखील मोठी आहे. 51 शक्तिपीठांपैकी हे महत्त्वाचे स्थान आहे. सतीचे हिंगोल म्हणजे कुंकू लावलेले शीर इथे पडले अशी कथा आहे. या शक्तिपीठाला सिंधमधील हिंदू दरवर्षी यात्रा करतात. या यात्रेत भाविकजन जवळपास 300 किलोमीटर चालत जातात. वाटेतील चंद्रगुप्त नावाच्या मृदमुखीची म्हणजेच मड व्हॉल्कॅनोची पूजा करून त्याला नारळ वाहतात आणि हिंगोल नदी वाहते त्या दरीत उतरून तेथील गुहेतील हिंगोल मातेचे दर्शन घेतात. या यात्रेला दरवर्षी 2 ते 2.5 लाख भाविक जातात. भारतातून शेकडो लोक देखील ह्या यात्रेला पाकिस्तानला जातात. वरील सर्व यात्रांमध्ये भक्त चालत चालत जाऊन देवाचे दर्शन घेतो, पण रथयात्रा देवालाच यात्रेला घेऊन जाते. संपूर्ण भारतात अशा यात्रा मोठ्या प्रमाणात दिसतात. त्यामध्ये पुरीच्या जगन्नाथाची रथयात्रा प्रसिद्ध आहे. त्यामध्ये श्रीकृष्ण, बलराम आणि सुभद्रा यांचे भव्य रथ वस्त्रांनी, चित्रांनी, फुलांनी, माळांनी सजवले जातात. त्या रथात देवाला स्थापन करून भक्त ते रथ ओढत त्यांना त्यांच्या आजोळी घेऊन जातात. देव तिथे 4 दिवस राहतात आणि मग भक्त त्यांना परत मंदिरात घेऊन येतात. कर्नाटकात चामुंडेश्वरीचा रथोत्सव असतो. चिदंबरममध्ये नटराजाची रथयात्रा निघते. उडुपीमध्ये कृष्णाची रथयात्रा निघते. मीनाक्षी मंदिराची रथयात्रा निघते. दक्षिणेत जवळजवळ प्रत्येक मंदिराला स्वतःचा रथ असतो. भव्य सुंदर लाकडाचा कोरीव काम केलेला रथ सुंदर चितारलेल्या वस्त्रांनी सुशोभित केलेला असतो. त्यावर रामायण, महाभारत आणि पुराणातील कथांची चित्र रंगवली असतात. त्यामुळे हे रथ चालते बोलते कलादालन असतात.
जे जे यात्रेला येतात त्यांना ही चित्र पाहून पौराणिक कथा आठवतात. त्याने यात्रेकरूंचे मनातल्या मनात त्या ग्रंथांचे एक पारायणच होते म्हणा ना. भारताबाहेर श्रीलंकेतील मुन्नेश्वर मंदिराची रथयात्रा निघते. बांगलादेशात ढाक्यामध्ये देवीची यात्रा निघते. फाळणीच्या पूर्वी ही यात्रा अतिशय भव्य असायची. त्यावेळी यात्रेत अनेक सजवलेले हत्ती देखील असत. आता ते सगळे गतवैभव झाले, पण अजूनही तेथील हिंदू भाविक ही रथयात्रा काढतात. स्वतः राम, कृष्ण, शंकर, राधेचा वेश घेतात आणि देवाला मिरवत मिरवत नेतात. पाकिस्तानमध्ये मुलतान मूळस्थान इथे पूर्वी आदित्य देवाचे मंदिर होते. तिथे रथसप्तमीला सूर्यदेवाची रथातून यात्रा काढत असत. अरेबिया आणि चीनमधून आलेल्या यात्रेकरूंनी ह्या यात्रेची नोंद करून ठेवली आहे. त्या यात्रेत सूर्यदेवाला गावातून फिरवून संध्याकाळी परत मंदिरात आणत असत. जशी रथातून देवाची यात्रा काढतात तशी देवीला पालखीत बसवून गावातून मिरवून पुन्हा देवालयात आणणाऱ्या पालख्याही आहेत. वारीमध्ये ज्ञानदेवांची आणि तुकारामांची पालखी पंढरीला जाऊन येते. खेड्यांमधून ग्रामदेवतांच्या जत्रा भरतात तेव्हा देवतेला पालखीमध्ये बसवून गावातून मिरवणूक काढली जाते. भारतभर पसरलेल्या ह्या यात्रांचा नकाशा काढला तर आपल्याला भारताची सांस्कृतिक सीमा दिसेल. त्यामध्ये 51 शक्तिपीठं, 12 ज्योतिर्लिंग, सप्तपुरी, सप्तसरिता आदींचं जाळं आजच्या तिबेट, बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान, अफगाणिस्तानमध्ये पसरलेलं दिसतं. पुराणांनी या सर्व स्थानांचं महात्म्य नोंदवून ठेवलंय. या ठिकाणी गेल्याने पापाचा क्षय होतो आणि पुण्य मिळतं असं प्रतिपादन पुराणांनी केलंय. या यात्रांना पौराणिक लेजेंडरी म्हणू शकतो. पूर्वी शिक्षण संपल्यावर प्रत्येक स्नातकाने एक वर्ष देशाटन करायची प्रथा होती. भारतातील गावागावातून फिरायचं, देश पाहायचा आणि देशाटन करून शिकायचं. अनेक संतांनी भारताची यात्रा केली आहे, अगदी आदिशंकराचार्यांपासून स्वामी विवेकानंदांपर्यंत. शंकराचार्यांची यात्रा दिग्विजय यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. काबूल, काश्मीरपासून केरळ, तामिळनाडूपर्यंत त्यांनी यात्रा केली होती. प्रत्येकाने एक तरी यात्रा करावी आणि त्याद्वारे देश पाहावा हे पुराणांनी तळमळीने शिकवले. यामुळे प्रत्येक भारतीयाला हिमालयापासून समुद्रापर्यंत असलेला संपूर्ण देश आपला वाटू लागला. प्रत्येकाच्या मनात सप्तपुरींच्या बद्दल, सप्तसरितांच्या बद्दल आदरयुक्त आपलेपणा रुजला. येथील डोंगर नद्यांच्या विषयी, या भूमीविषयी प्रेम निर्माण झालं. आज फ्रान्समधील माणसाला इंग्लंडच्या थेम्स नदीबद्दल आपलेपणा वाटत नाही किंवा स्पेनमधील माणसाच्या मनात आल्प्सबद्दल पूज्यभाव दाटून येत नाही.
पण खंडप्राय भारताच्या दूरच्या लहानशा गावातील मनुष्याला सुद्धा जितकी कावेरी आपली वाटते, गंगा आपली वाटते, तितकीच सिंधू सुद्धा आपली वाटते. अशाच प्रकारे कैलास, हिमालय, विंध्य आणि अरुणाचलम ह्या पर्वतांच्या बाबतीत आत्मीयता वाटते. यात्रांचे वैशिष्ट्य असे की या सर्व प्रकारच्या यात्रा निसर्गाशी निगडीत आहेत. कुठे नदीचा उगम, कुठे तीर्थस्थळ, कुठे संगम, कुठे समुद्रतट, कुठे डोंगरमाथा तर कुठे गुहा. गंगोत्री, यमुनोत्रीची यात्रा, नर्मदेची परिक्रमा, प्रयाग यात्रा, गोवर्धन, कैलास पर्वताची परिक्रमा भक्तांचे नाते देवाशीच नाही तर निसर्गाशी सुद्धा जोडतात. या पायी चालायच्या यात्रा जणू काही वेदातील मंत्र देतात. चरैवती चरैवती, चालत रहा, चालत रहा, पुढे पुढे जात रहा. हे चालणे एकटे नाही, त्याला वैखरीने भजनाची साथ आहे, नामस्मरणाची साथ आहे. या यात्रांमध्ये स्त्री पुरुष, लहान मोठा, श्रीमंत गरीब, उच्च नीच, शिकलेली अडाणी असा कुठलाच भेदभाव दिसत नाही. यात्रेकरूंच्या पाया पडायची प्रथा आहे. यात्रेदरम्यान त्याचे पाय दाबून देणे, पायाला तेल लावून मालिश करण्याची पद्धत आहे. मग तो यात्रेकरू स्त्री असो अथवा पुरुष असो, लहान असो वा मोठा, कोणतीही यात्रा एखाद्या ग्रंथाचे पारायण केल्यासारखी असते. उदाहरणार्थ, प्रभू श्रीराम जिथे जिथे जाऊन आले त्या त्या ठिकाणांची यात्रा केली असता आपण श्रीराम जिथे राहिले त्या पर्वतावर फिरणार, श्रीरामांनी ज्या नद्या ओलांडल्या त्या नद्या आपण ओलांडणार, त्यांनी जी फुलं पाहिली ती आपण हुंगणार, चित्रकूटचे भरत भेटीचे मंदिर पाहणार, नाशिकची पंचवटी पाहणार. एकूण त्यामधून रामायणाचे एक पारायण घडणार. पण यात्रा, परिक्रमा, वारीला ग्रंथ म्हणावे तर त्या ग्रंथांच्या पेक्षाही मोठे आहेत. जणू काही पाठशाळा आहेत, नवे नवे मुक्त विद्यापीठ आहेत. त्यामध्ये पुराण, कथा, कीर्तन, प्रवचन ऐकायला मिळतं. त्यामधून वैदिक तत्वज्ञान कानावर पडतं. संतांनी सामान्य माणसांसाठी जे सोपे करून बोलीभाषेत सांगितले ते अभंगातून, ओव्यातून लिहिलेले उपनिषदांचे सार यात्रेच्या निमित्ताने कानावर पडते, मनात झिरपते. हा धडा एकदा घेऊन पुरत नाही, तो सारखा सारखा गिरवावा लागतो. म्हणून पुन्हा पुन्हा वारीला, यात्रेला जाणे केले जाते. यात्रा केल्यावर गृहपाठ मिळतो. मद्यपान बंद करावे लागते. महिन्यातून किंवा आठवड्यातून एक दिवस उपवास करावा, मौन धरावे, भजन करावे. यात्रेत जे शिकले ते पुन्हा आठवावे. हा गृहपाठ एक प्रकारची तपश्चर्या आहे.
परिक्रमा, यात्रा, वारी आपल्याला काय देते? तर पहिले म्हणजे निर्भयता देते. कशाचेही भय राहत नाही. मनातील शंका घालवते, श्रद्धा वाढवते. यात्रा केल्याने शरीराची शक्ती वाढते, सोबत मनाची शक्तीही वाढते. आजचा टप्पा पूर्ण केलाच पाहिजे असे मनाला समजावून तेवढे अंतर चालले जाते. आजच्या भाषेत सांगायचे तर वारी किंवा यात्रा ही 5 days challenge, 21 days challenge सारखी आहे. ती अध्यात्मातील एक क्रॅश कोर्स सारखी आहे. कमीत कमी सामान घेऊन प्रवास करता करता ती मिनिमलिस्टिक लाईफस्टाईल शिकवते. या सर्व यात्रा मनोहारी निसर्गात घेऊन जातात. भारतात जैन, बौद्ध आणि शीख पंथांच्या देखील अनेक यात्रा आणि परिक्रमा आहेत. जसे शिखांची हेमकुंड साहेब यात्रा, जैनांची श्रवणबेळगोळ, शत्रुंजय, गिरनार, पलिताणा आदी ठिकाणांच्या यात्रा, बौद्धांची अष्टमहास्थानांची यात्रा ज्यामध्ये सारनाथ, बोधगया, लुंबिनी आदी ठिकाणी देशविदेशातील भाविकजन येतात. जैनांमध्ये एक भावयात्रा असते ज्यामध्ये स्वतः उठून कुठेही न जाता विविध तीर्थांचे चित्र असलेल्या पटावर ध्यान करून मनाने यात्रा केली जाते. विदेशातही इतर जुन्या संस्कृतींमध्ये अशा प्रकारच्या यात्रा आहेत. पाश्चिमात्य देशात जुन्या संस्कृती न राहिल्याने तेथील यात्रा खंडित झाल्या आहेत. यात्रेद्वारे निसर्गाशी जुळून येणारा संबंध तुटलाय. अमेरिका, कॅनडा, ऑस्ट्रेलिया यांसारख्या ठिकाणी तर केवळ 400-500 वर्षांची संस्कृती असल्याने तिथे यात्रा करायला मूळ तीर्थस्थळच नाहीत. त्यामुळे भाविकांना देवाशी जोडणाऱ्या यात्रा देखील फारशा नाहीत. मग ह्या देशांमध्ये नवीन यात्रा तयार झाल्या आहेत, ज्याला forest trail, nature hike, trekking वगैरे नावं दिली गेली आहेत. आपल्याकडे सुद्धा हे लोण पसरले आहे. मात्र ह्या नवयात्रांमध्ये पायी चालणे घडले आणि शरीराला श्रम पडले तरी त्या हिंडण्याला भगवंताचे अधिष्ठान नसल्याने त्यात राम नाही. भारतीयांनी मात्र ईश्वराकडे आपले साधे चालणे सुद्धा प्रदक्षिणारूपी होवो असे मागितले. आदि शंकराचार्य शिवमानस पूजेत म्हणतात, आत्मात्वं गिरिजा मतिः सहचरः प्राणाः शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः संचारं पदयोः प्रदक्षिण विधिस्तोत्राणि सर्वा गिरो यद्यद कर्म करोमि तत्तदखिलं शंभो तवाराधनम. हे शिवशंभो, तू माझा आत्मा आहेस. माझी बुद्धी देवी पार्वती आहे. माझे प्राण तुझे गण आहेत. माझे शरीर तुझे घर आहे. खाणे पिणे तुझा नैवेद्य आहे. माझे निजणे समाधी आहे. माझे चालणे तुझी प्रदक्षिणा आहे. माझे बोलणे तुझे स्तोत्र आहे. माझी सर्व कर्म तुझी आराधना आहेत.
भारतीयांच्या या भक्तिभावाला चंद्र सूर्य सुद्धा मेरू पर्वताला प्रदक्षिणा घालताना दिसले आणि रात्रीच्या आकाशात सप्तर्षी ध्रुव ताऱ्याला प्रदक्षिणा घालताना दिसले. आकाशस्थ भव्य दिव्य यात्रांच्या वरील लक्ष काढून आपण थोडे जवळ पाहिले तर प्रत्येक गावात अशी कुठली न कुठली यात्रा जत्रा दिसते. गावागावाची यात्रा असते, तशी प्रत्येक कुटुंबाची कुळाची सुद्धा यात्रा असते. घरात मोठे कार्य झाल्यावर सहकुटुंब कुलदेवतेच्या दर्शनाला जाऊन येण्याची रीत आहे. त्याही पलीकडे प्रत्येक व्यक्तीचीही यात्रा असते. ज्यांनी गुरु केला आहे ते दरवर्षी आपल्या गुरुस्थानी जाऊन भेट देऊन येतात. अशी वैयक्तिक यात्रा सुद्धा घडत असते. आणि मग पिंडीपासून ब्रह्मांडापर्यंत व्यक्ती, कुटुंब, समूहापासून ते पृथ्वी, चंद्र, सूर्य, ग्रह आणि तारे सुद्धा परिक्रमा करताना दिसतात.